नमस्कार, हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहूयात. सर्वात आधी जर पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता, आता नागपूर कोंडली आर्वीचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार पावसाचं वातावरण आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. अमरावती जिल्ह्यात देखील जोरदार तुफान पावसाने सकाळूनच हजेरी लावलेली आहे. अजून तीव्रता या ठिकाणी पावसाची वाढत जाईल. तसेच इकडे वर्धा उमरेडचा भाग असेल, हिंगणघाट, तुळजापूर, चिमरचा उत्तरेकडील भाग असेल, या भागात आज मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता राहील. हे वातावरण अचलपूर अकोटपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तसेच यवतमाळच्या तुरळक ठिकाणी आज स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव, साक्री, आव्हा, नवापूर, नंदुरबारचा भाग असेल, नाशिकपर्यंत स्थानिक वातावरण तयार होईल. मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार पाऊस पंधरा ते वीस मिनिटासाठी अशा स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. थेंबांची जाडी जास्त मोठ्या प्रमाणात राहणार आहे. बीड, लातूरच्या भागात देखील हीच परिस्थिती आहे. असाच पट्टा आहे बीड, लातूर, सोलापूर, तसेच बराच भाग येत आहे सांगलीचा देखील. या ठिकाणी देखील असे वातावरण राहील, परंतु सार्वत्रिक पाऊस नाही हा अंदाज लक्षात घ्या. मध्यम ते काही ठिकाणी चांगल्या सरी राहतील. मुंबईपासून हा पाऊस मराठवाड्याच्या काही भागापर्यंत पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी वीस मिनिटाचा पाऊस होईल, काही ठिकाणी तीस ते चाळीस मिनिटांचा जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये थेंबांची जाडी देखील अधिक राहील. धाराशिवमध्ये देखील अशी शक्यता राहणार आहे, परंतु पावसाची व्याप्ती जास्त राहणार नाहीये. पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलतच आपल्याला पाहायला मिळणार आहे. राहिलेला पुणे, अहिल्यादेवीनगरचा भाग या ठिकाणी उघडी पाहायला मिळू शकते. तसेच बीड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी चांगली पावसाची स्थिती आहे. तसेच इकडे अकोलाचा भाग असेल, या पट्ट्यात जर पाहायला गेलं तर मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी जोरदार पाऊस तुरळक भागासाठी पाहायला मिळेल. कारंजा, यवतमाळ, चंद्रपूरचा भाग असेल, गडचिरोली, गोंदिया, भंडाराचा भाग हलका मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूरचा भाग असेल, परभणी, नांदेडचा भाग असेल, बुलढाणाचा भाग असेल, हिंगोलीचा भाग असेल, या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळतील. जास्त अंदाज नाहीये. कोल्हापूरच्या भागात, साताऱ्याच्या भागात देखील असाच अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.